श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे माघ पौर्णिमा आणि पौर्णिमा म्हटलं म्हणजेच आपण करत असतो माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा. भरपूर ताई दादा या दिवशी सत्यनारायण सुद्धा करत असतात आणि खरंच ज्यांनी ज्यांनी या दिवशी कंटिन्यू सत्यनारायण करताना त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच खूप सुंदर असे अनुभव येत असतात. तर उद्या माघ पौर्णिमा आहे. माघ पौर्णिमा तसंच खूप विशेष पौर्णिमा आहे आणि महत्त्वाचं उद्या ना पुष्प नक्षत्र आहे. बघा, गुरु पुष्पामृत हे वेगळं आणि पुष्प न महत्त्वाचं म्हणजे पुष्प नक्षत्र हे रविवारी आलं आणि त्या दिवशी माघ पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणून अतिशय दुर्मिळ असा योग आलेला आहे. आणि या दिवशी जेवढं जास्त तुम्ही सेवा करसाल ना तेवढं जास्त तुम्हाला फळ मिळणार आहे. मग तुमचं जर तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तरी सुद्धा तुम्हाला यश मिळत नाही, व्यवसाय बंद पडला आहे, दुकान ठप्प पडला आहे, पैसा कर्ज खूप वाढत आहे, घर घ्यायचं आहे पण लोन मिळत नाही आहे, भरपूर अशा काही ज्या समस्या असतील ना त्या नक्कीच निवारण होतील. फक्त एवढंच आहे, तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने तुम्हाला सेवा करायची आहे. सर्वात अगोदर उद्या तुम्हाला काय काय सेवा करायची आहे, को केव्हा करायची, सर्व माहिती व्हिडिओमध्ये सांगते. त्या अगोदर सर्व ताई दादांनी जे कर नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. सर्वात अगोदर तुम्हाला उद्या दरवाजाला म्हणजेच मेन उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा मग शनिवार किंवा गुरुवारी आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन केलंच पाहिजे. नाही होत तर पौर्णिमेला केलं तरी सुद्धा चालेल. म्हणून उद्या पौर्णिमा आहे, उद्या आवर्जून हळदीचं लेपन दरवाजाला करायचं. नंतर तिथं स्वस्तिक काढायचं कुंकवानी आणि कुंकवानी स्वस्तिक काढल्यानंतर असतो मधोमध स्वस्तिक काढायचं. या बाजूला चार बोटं कुंकवाचे, या बाजूला चार बोटं कुंकवाचे असे तुम्हाला पूजन करायचं आहे. म्हणजे चार आणि चार आठ म्हणजेच काय अष्टलक्ष्मी. आपण पैसा, धन, पैसा, आपण लक्ष्मी म्हणजे पैसा समजतो, पण लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, गजलक्ष्मी आहे, संतानलक्ष्मी आहे, सुखलक्ष्मी आहे, अशा अष्टलक्ष्मी आहे. आणि जर पैसा भरपूर आहे पण घरात सुखच नसेल तर, घरात आजारपण सतत असेल तर त्या पैशाचा फायदा काय? आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व राहावं याच्यासाठी आपल्याला अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे. उद्याचा दिवस खूप खास आहे म्हणून सेवा करायच्याच आहे. सर्वात अगोदर हळदीचं लेपन करायचं आहे. ते झाल्यानंतर देवपूजा झाली तर माता अन्नपूर्णेची पूजा करायची आहे. किचन वटा एकदम स्वच्छ करा. किचनवर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, गॅसवर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. ते झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची तिथं पूजा करायची आणि माताला सांगायचं आहे, आमच्या घरामध्ये सदैव तुमचा आशीर्वाद राहू द्या, कधीच तुम्हाला धनधान्याची कमी पडणार नाही, तुम्ही सेवा तर करा. ते झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता या दिवशी व्यंकटेश स्तोत्राची सेवा खूप खूप प्रभावी मानल्या जाते. व्यंकटेश स्तोत्र असो, विष्णू सहस्त्र नाम असो, खूप शक्तिशाली अशा सेवा आहेत, त्या नक्की करायच्या आहे. सत्यनारायण तुम्हाला आवर्जून करायचा आहे. वेळ नसेल तर ठीक आहे, पण तुम्ही सेवा मात्र करूच शकता. आता ज्यांना पैशाच्या अडचणी आहे, ज्यांच्या समस्या संपतच नाही आहे, त्यांच्यासाठी सेवा काय करायची आहे, तुम्हाला जे मंत्र स्तोत्र सांगते ते तुम्हाला आवर्जून पठण करायचे आहे. मग करू का एकवीस करू का एकावन्न करू का, नाही, तुम्हाला सर्व हे मंत्र जाप एकशे आठ वेळा मंत्राचा जाप करायचा आहे. आता जर तुमचा मासिक धर्म असेल तर साहजिकच आहे उद्या तुमच्याकडून सेवा होणार नाही, पण मात्र जर तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी सेवा करत असेल तर नक्की त्यांना सेवा करायला लावा, कारण या सेवेचा फरक तुम्हाला खूप सुंदर असा अनुभवायला येईल. मग आता सत्यनारायणची पूजा केव्हा करायची आहे, कधी करायची आहे, तर बघा सर्वात सांगते अगोदर पौर्णिमा ही सकाळी पहाटेच पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजेच काय दोन तारखेला रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पौर्णिमा ही संपणार आहे. म्हणजे उद्याचा पूर्ण दिवस तुम्ही सेवा करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, कारण उद्या पूर्ण दिवस पौर्णिमा आहे म्हणून उद्याचा पूर्ण दिवस करू शकता आणि उद्या संध्याकाळी सत्यनारायण तुम्ही करू शकता. आता ते झाल्यानंतर तुम्हाला सेवा कुठल्या करायच्या आहे, सर्वात अगोदर तुम्हाला मंत्र जाप करायचे आहे. कुठले मंत्र करायचे आहे, किती वेळा करायचे आहे ती माहिती सांगते. सर्वात अगोदर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र विष्णू गायत्री मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. याच नंतर याच नंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र काही असा आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. याच नंतर तुम्हाला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. तर कुबेर मंत्र काही असा आहे, ओम वैष्णवनाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा कुबेर मंत्र आहे. हा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की खूप मोठा आहे तर तुम्ही एकावन्न वेळा जप करू शकता, पण लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कुबेर मंत्र एकावन्न वेळा जप केला तर चालेल. यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र काही असा आहे, ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र नवार्णव मंत्र आहे. हा सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एवढी सेवा करा, कधीच तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. याचबरोबर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. बघा तुम्हाला सांगते, माघ पौर्णिमा आणि पुष्य नक्षत्र सोबत आले आहे, म्हणजे खूप अतिशय दुर्मिळ असा योग आहे आणि खूप दिवसांनी असा योग येत असतो, तर नक्कीच तुम्हाला सेवा करायच्याच आहे. या दिवशी केंद्रामध्ये पठ दुर्गा सप्तशतीचं पठण होत असतं.
तुमचं करणं शक्य नसेल तर ठीक आहे, पण जर घरी शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचं पठण नक्की आवर्जून महिलांनी करावं. आणि ते कसं करत असतात तुम्हाला माहिती आहे, एका बैठकीत करत असतात. आणि जर ते तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये करत असाल, म्हणजे नित्यसेवेसारखं करत असाल तर दोन अध्याय आज, दोन अध्याय उद्या तरी सुद्धा चालेल, पण दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. जर तुमच्या त्याने ते होत नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. तुम्हाला माहिती आहे अकरा वेळा जर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं ना तर एक वेळा दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणून अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. अगदी दोन ते तीन मिनिटाचंच सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, तुमचं सहजच अकरा वेळा होऊन जाईल, अर्ध्या तासामध्ये तर होऊन जातं. म्हणून सिद्धकुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण करा. जर सिद्ध जर दुर्गा सप्तशतीचं पठण जमत नसेल तर नक्की सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. याचबरोबर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करत असतात तुम्हाला माहिती आहे. श्रीयंत्र ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे, ज्यांच्या दुकानात असेल त्यांनी कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. तुम्हाला त्यावर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत या पाचही बोटांनी, पाचही नाही म्हणजे या चारही बोटांनी, हे एक बोट यूज करत नसतात म्हणून या चारही बोटांनी असं कुंकू घेऊन श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र घरी नसेल, देवीचा कुलदेवीचा फोटो जर असेल तर फोटोला पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकू वाहत न्यायचं आहे, कारण देवीचा हा शृंगार असतो. या दिवशी जेवढी जास्त माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवा करसाल तेवढं खूप जास्त चांगलं असतं. म्हणून तुम्हाला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. कुंकुमार्चन आवर्जून करा. जे कुंकुमार्चन केलं आहे, जे कुंकू आहे ते महिलांनी कपाळाला लावायचं आहे, कारण आपण जे कुंकू लावतो ना ते देवीचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो. हा, जर मासिक धर्म आला असेल तर ते चार दिवस ते देवीचं कुंकू तुम्हाला लावायचं नाही आहे. अदरवाईज तुम्हाला जे तुम्ही कुंकुमार्चन करताय ना तेच कुंकू तुम्हाला वापरायचं. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्ताचं पठण करत कुंकुमार्चन करा. होत नसेल तर तुम्ही मग नवार्णव मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्राचा जप करा सुद्धा चालेल. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, सेवा तुम्ही कितीही करा, गुरुची सेवा करावीच लागते. जोपर्यंत गुरुची सेवा करत नाही तोपर्यंत कसं चालणार, कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. बघा, जेव्हा आपण देवाची सेवा थोडं चुकतो, नाही करत तर चालेल, देव नाही कोपत. गुरुची सेवा नाही केली ना तर देव सुद्धा तुम्हाला काहीच मदत करू शकत नाही. म्हणून गुरुची सेवा खूप मेन आहे. म्हणून म्हटलं जातं गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु खूप महत्वाचा आहे आयुष्यामध्ये. ज्यांचे गुरु असतील ना त्यांचं खूप भाग्य आहे, आणि ज्यांचे गुरु नाही त्यांचे स्वामी गुरु आहेच. आणि खरंच नक्कीच सांगते, या गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच सर्वांनी गुरु करा, पण गुरु करा बघून, व्यवस्थित विचार करून, नाहीतर मग गुरु करत असताना तर पूर्ण विचारपूर्वक गुरु करा, नाहीतर स्वामी महाराजांना गुरु बनवा, भोलेनाथांना गुरु बनवा. कारण म्हणताना चाय पियो छान के, गुरु करो जान के. म्हणून गुरु ना हा नेहमी चांगला असावा आणि नक्कीच सर्वांच्या आयुष्यामध्ये स्वामीच्या आशीर्वादाने चांगले गुरु लाभतीलच. आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.